चोरीचे सोने दाखव असा तगादा इतर महिलांनी लावला, पण तिने नकार दिल्याने या नऊही महिलांनी तिला बेदम मारहाण केली. यात शोभा हिचा मृत्यू झाला. या मारहाणीत शोभाचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच आरोपी महिलांनी कुणालाही घटनेचे वास्तव कळू नये म्हणून वर्धा येथे पोहोचल्यावर शोभाच्या कुटुंबियांना तिची अचानक प्रकृती ढासळल्यानंतर तिचा मृत्यू झाल्याचे सांगितले. त्यावर शोभाच्या कुटुंबियांनी विश्वास ठेवला. त्यानंतर शोभाच्या पार्थिवावर अंत्यविधी करण्यात आली. तर नंतर घटनेच्या दिवसापासून घाबरून असलेल्या अल्पवयीन मुलीने स्वतःला सावरत शोभा यांचा मृत्यू नेमका कसा झाला हे शोभाच्या पतीला सांगितले. त्यानंतर संजय प्रकाश हातागळे यांनी वर्धा शहर पोलीस स्टेशन गाठून तक्रार नोंदविली. तक्रारीवरून पोलिसांनी प्रीती अनिल लोंढे, मालता शक्ती शेंडे, लता जीवन लोंढे, सोनम उर्फ सुनीता सागर लोंढे, काजल विनोद खरसरे, रेणू मायकल, रेश्मा हातागळे, सोनी विनय शेंडे व सुनीता सावंत लोंढे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. तसेच सोनी शेंडे वगळता उर्वरित आठ महिला आरोपींना अटक केल्याचे पोलिसांनी सांगितले. Jansangram news Wardha.